नमस्कार. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित या विशेष संवाद कार्यक्रमात मी प्रसाद बेडेकर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आता आपल्या समवेत गप्पा मारण्यासाठी इथे आहेत मुख्य लेखाधिकारी माननीय धस साहेब. साहेब नमस्कार आणि तुमचं या विशेष संवाद कार्यक्रमात मनापासून स्वागत. हा जो पंधरवडा साजरा होतो आहे स्वच्छता एक सेवा या टॅगलाईनसह, या पंधरवड्यामध्ये लेखा विभाग कशा पद्धतीनं सहभागी होतो आहे?
लेखा आणि वित्त विभागाचा प्रमुख म्हणून एकवीस सप्टेंबर म्हणजे खरा आपला पंधरवडा जो आहे तो अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर स्वच्छता ही सेवा हे आपण पूर्ण शहरभर राबवत आहोत.
पासून करेक्ट.
त्याच्यामध्ये लेखा शाखेने एकवीस सप्टेंबर हा दिवस माळीवाडा बस स्टँड आणि तेथील आसपासचा परिसर हा स्वच्छतेसाठी निवडलेला आहे आणि आमचा सर्व जो स्टाफ आहे हा सर्व स्टाफ त्या ठिकाणी जाऊन स्वच्छता करील आणि त्यासाठी सर्व आमचे अधिकारी आणि कर्मचारी यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
वा. हम्म
मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी उत्स्फूर्तपणे चांगल्या प्रकारे काम केलेलं होतं, सहभाग घेतलेला होता आणि या वर्षी सुद्धा चांगलं काम करतील अशा प्रकारचं आमचं नियोजन आहे.
सहभाग घेतला होता. हा, नियोजन आहे आता. वा. खरं तर तुमच्याकडे एक अतिशय महत्वाचा विभाग आहे, तो म्हणजे वित्त आणि लेखा. म्हणजे जे काही सगळ्यांना द्यायचं आहे ते तुमच्या हातात आहे, म्हणजे लक्ष्मी तुमच्याकडे आहे. खरं तर घनकचरा व्यवस्थापन विभाग जो आहे त्यांच्याकडनं वेगवेगळे प्रस्ताव आपल्याला वर्षभर येत असतात. तर स्वच्छतेच्या दृष्टीनं एक नागरिक म्हणून आणि एक अधिकारी म्हणून तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता आणि तुम्ही त्याच्यामध्ये काही ऍडिशन करता का किंवा त्यांना काही सुचवता का?
अगदी नक्कीच यामध्ये जे त्यांचे प्रस्ताव येतात त्यामध्ये काही ॲडिशन म्हणजे हँड ग्लोव्हचा असेल, म्हणजे सफाई कामगारांसाठी हँड ग्लोव्ज असतील, झाडू असतील, खराटे असतील, अगदी सुपली टोपली अनेक त्यांचे इन्स्ट्रुमेंट असतात.
हम्म. हा. हम्म. अगदी छोट्या छोट्या गोष्टी.
मग त्यांच्याशी मी स्वतः समक्ष त्यांच्या विभाग प्रमुखाशी चर्चा करतो की काय काय त्यांच्या रिक्वायरमेंट्स आहेत, की कारण स्वच्छता तर शहराची करता येते, परंतु त्याचबरोबर ते स्वतःची पण स्वच्छता म्हणजे स्वतःची पण काळजी, आरोग्याची तब्येत, पर्सनल हायजीन हे मेंटेन त्यांच्याकडून होण्यासाठी त्यांना बेसिक इन्स्ट्रुमेंट जे आहेत, मग गमबूट असतील, हँड ग्लोव्ज असतील, मास्क असेल, टोपी असेल जी डोक्यावर लावली जाते की तो कचरा त्यांच्या तब्येतीला हानिकारक ठरू नये, यासाठी त्यांचे जे प्रस्ताव असतात तो आम्ही विचारविनिमय करून त्याप्रमाणे प्रस्ताव ते तयार करतात, त्यात काही ॲडिशन केलं जातं आणि त्याच्यामध्ये मग बजेट प्रोव्हिजन जे काही आहे ते जास्तीत जास्त आपण कशा पद्धतीने त्या गोष्टीवर खर्च करता येईल ह्या पद्धतीने प्रयत्न आमच्या लेखा शाखेकडून केला जातो.
ओके. हम्म. घेतायत का? पर्सनल हायजीन. हम्म. हम्म. करेक्ट. बरोबर आहे. हम्म. हम्म करता येईल होत असतं. कारण कसं आहे की जर प्रस्ताव आला आणि त्याला जर अर्थसहाय्य मिळालं नाही तर त्याचा काही उपयोग होत नाही.
हम्म.
त्यामुळे तुम्ही त्यांच्यासाठी कधी कधी एक नागरिक म्हणून, अधिकारी म्हणून नाही पण नागरिक म्हणून थोडासा सॉफ्ट कॉर्नर दाखवून अधिकचा निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करता.
आता ह्याच्यात असं असतं की बजेट वर्षाच्या म्हणजे आपण जेव्हा ह्याच्यामध्ये सुरू होतं, एप्रिल पासून सुरू होतं, तर बजेट त्याच्या आधी सँक्शन झालेलं असतं, त्यामुळे फारसं हे नाही, परंतु मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी कसा आपल्याला निधी जास्तीत जास्त त्यासाठी प्रोव्हिजन करता येईल हे आम्ही पाहतो.
हम्म हम्म नक्कीच.
हा,
हा जो पंधरवडा आहे स्वच्छता ही सेवा, म्हणजे खरं तर हा केंद्र सरकारचा उपक्रम आहे.
अगदी.
त्यानंतर मग तो राज्य सरकारही आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना दरवर्षी आवश्यक किंवा कंपल्सरी करत असतं. याच्यामध्ये एक पालिकेचा अधिकारी आणि एक नागरिक या दोन्ही भूमिकांमधनं तुम्ही सहभागी होत असता. पण तुमचं वैयक्तिक एक नागरिक म्हणून या सगळ्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे? तुम्हाला काय वाटतं स्वच्छतेबद्दल?
स्वच्छता ही फक्त शासकीय गोष्ट असू नये किंवा ठरू नये, हा सर्वात प्रथम मला एक अधिकारी म्हणून हे मला नगरच्या सुजाण नागरिकांना सांगाय सांगावंसं <laughs> वाटतं.
बरोबर. हम्म
दुसरा मुद्दा, एक कर एक सामान्य नागरिक म्हणून किंवा नगरचा एक सिटीजन, एक नागरिक म्हणून मला असं वाटतं की आपण आपल्या घरामध्ये ज्या पद्धतीने स्वच्छता ठेवतो, घराचा कानाकोपरा, आपली गृहिणी असेल, जे कोण असतील, हे स्वच्छता ठेवतात.
बरोबर.
आपण स्वतः तिथं पाहतो की इथं जाळी आहे, इथं एक कचरा आहे, याने आपलं आरोग्य धोक्यामध्ये येईल.
हम्म बरोबर.
ह्याच पद्धतीने सामाजिक आरोग्य, जो कचरा रस्त्यावर नागरिक फेकले नागरिकांद्वारे टाकला जातो तशा पद्धतीने टाकू नये.
नागरिकांकडनं टाकला जातो. हम्म
त्याचबरोबर ओला आणि सुका कचरा ह्याचं बायफर्गेशन त्यांनी करावं, त्यासाठी महानगरपालिकेने घंटा गाड्या सुद्धा दिलेल्या आहेत.
हम्म बरोबर.
त्यामध्ये नागरिकांनी ह्याचं थोडंसं काळजी घ्यावी की त्या गाड्यामध्येच कचरा टाकावा, कचऱ्याचं वर्गीकरण करावं. आणि कधी कधी गाडी उशिरा येते किंवा काय डिले झाला, अशा काही टेक्निकल गोष्टी होऊ शकतात.
बरोबर.
अशा वेळेस कचरा फेकून न देता किंवा तो न जाळता, जाळणं हा सुद्धा चुकीची गोष्ट आहे.
हम्म हो बरोबर आहे.
त्याच्यामुळे अजून कार्बन डायऑक्साईड आणि मोनॉक्साईडचे कितीतरी प्रदूषण होतं आणि आरोग्य अजून अनेक घटना घडतात.
क्रिएट होतो आणि त्यांनी अनेक घटनाही घडलेल्या आहेत.
तर ते न करता त्यांनी कचरा घराबाहेर ठेवावा की जी गाडी येईल ती, आणि त्या कर्मचाऱ्यांना सांगून ठेवलेलं आहे की कचरा बाहेर असेल तुम्ही तो कचरा घेऊन जायचा.
हम्म
कारण अनेक नोकरदार आहेत की सकाळी आठ वाजताच घर सोडायचंय, सात वाजताच काहींना घर सोडायचंय, मग ते अशा वेळेस ठेवून जातात वेळ.
बरोबर. ठेवून जातात किंवा त्यांची वेळ जर मॅच नाही झाली तर निश्चित.
हा, तर त्या पद्धतीचं नागरिकांनी सुद्धा ही गोष्ट पाळणं आवश्यक आहे. रस्त्यावर न थुंकणं, छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या की प्लास्टिकचा वापर कमी केला, अ, रस्त्यावर न थुंकणं सारखी गोष्ट जर असेल तर ह्या गोष्टी जर केल्या तर त्यातून सुद्धा खूप काही गोष्टी अ, स- साध्य होतील.
हम्म.
आणि एकदा ती परंपरा एकदा पडली की रस्ता क्लीन आहे, स्वच्छ आहे, तर लोकांनाही थुकायची लाज वाटते किंवा एखादी वस्तू फेकून द्यायची, अ, कचरा फेकून द्यायची Practice, हा प्रॅक्टिसनी ते बरोबर लोकांच्या अंगवळणी पडेल आणि ते पडलंय बऱ्यापैकी नगर शहराच्या नागरिकांमध्ये.
Correct correct correct. It's just a matter of practice. अंगवळणी पडलं पाहिजे. वा वा.
मला आता मी नगरचाच असल्यामुळं योगायोगानं मला जर वीस वर्षापूर्वीचं नगर आणि आजचं नगर याच्यामध्ये अ, बदल जाणवतोय की जो अजून अपेक्षित आहे की पुढचा असावा.
हा. हम्म. नक्कीच.
जसं आपण मेट्रो सिटीमध्ये पाहतो पुण्यासारखं किंवा मुंबईसारखं, विशेष करून पुण्यामध्ये आपलं कायम जाणं येणं होतं की इतके क्लीन आणि स्वच्छ अं, शहर आहे, रस्ते आहे, गल्लीबोळामध्ये सुद्धा स्वच्छता आहे.
हो. रस्ते आहेत, बरोबर.
तर ते कल्चर किंवा ते अं, आपल्याकडे येण्यासाठी ती संस्कृती किंवा तो विचार, ती अं, मनोभूमिका आपल्या नागरिकांमध्ये शहरातल्या येण्यासाठी काही कालावधी जावा लागणार आणि अं, म्हणजे त्याला काही इलाज नाही, परंतु अं, तो येईल आणि तो ह्या माध्यमातून अं, लवकरात लवकर कसा आणता येईल यासाठी हा पंधरवाडा आणि नुसता हा अं, दोन ऑक्टोबर पर्यंतच नाही तर पुढेही कंटिन्यू राहायला पाहिजे.
हम्म. बरोबर. करेक्ट. हम्म. कंटिन्यू राहायला पाहिजे.
यासाठी नागरिकांमध्ये कायमची जागृती अं, राहायला हवी. अं, त्या संदर्भात अं, सर्वांनी मिळून, म्हणजे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी तर करतातच, परंतु सामान्य नागरिक म्हणून अं, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असावा.
हम्म. बरोबर.
अं, स्थानिक ह्या ज्या एन जी ओ ज्या असतात विविध प्रकारच्या अं, सामाजिक संस्थांमध्ये काम करणाऱ्या, ह्यांनी सुद्धा याला सपोर्ट सहकार्य अं, करावं आणि नागरिकांमध्ये जागृती करावी, ही एक अं, अधिकारी आणि अं, सामान्य नागरिक म्हणून माझी अपेक्षा आहे.
हम्म. सहकार्य करावं. वा वा. नाही, तुम्ही खरंच खूप गोष्टी महत्वाच्या काही काही सांगितल्या. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. ज्या विभागात तुम्ही काम करता त्या विभागाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्याचा तुम्ही नेहमीच प्रयत्न करता. तुम्ही या निमित्तानं असं काही सजेशन देऊ शकाल का की आपण या जर गोष्टी केल्या तर आपल्या हा जो विभाग आहे वेगवेगळा किंवा शहराच्या स्वच्छतेसाठी त्याचा उपयोग होईल, किंवा जो कचरा जातो त्या कचऱ्याचं व्यवस्थापन अजून होण्यासाठी काही उपयोग होईल, अशा संदर्भातलं काही एक विषय तुम्हाला सुचवावा वाटतो का? अर्थात हा अधिकारी म्हणून नाही, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला वाटतं का?
आता अं, सामान्य नागरिक म्हणूनच मी या प्रश्नाचं उत्तर देईल की अं, नागरिकांच्या मनात अनेक शंका असतात की हा कचरा जातो कुठं, याचं पुढं होतं काय वगैरे वगैरे, अशा प्रकारचे जे प्रश्न असतात तो साहजिक आहे, अं, असणं सा हेच आहे, स्वाभाविकच आहे.
अगदी अगदी तेच अपेक्षित आहे. हम्म. स्वाभाविक आहे, बरोबर.
तर थोडंसं अशा पद्धतीचा अं, काही अं, जे जुने घरं आहेत किंवा बंगलो टाईप आहेत या ठिकाणी अं, अं, अ, त्याच्यावर प्रक्रिया करून म्हणजे घरातल्या घरामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये अ, शक्य नाही शक्य नाही होत.
हे पॉसिबल होत नाही.
परंतु अ, आपण परसबाग असती किंवा झाडं लावलेले असतात, त्याला कंपोस्ट खतामध्ये अ, म्हणजे भाजीपाल्याचं जे काही आपण निवडून आपली गृहिणी जे निवडून देठ वगैरे हे फेकून जे दिलं जातं, तर ह्याचं एक कंपोस्ट खत अ, बनवता येऊ शकतं.
देठ किंवा काय सगळं जे टाक. हम्म.
अ, जसं रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे, तशा स्वरूपाचं हे सुद्धा याचं एक नॉलेज किंवा ह्याचं एक ज्ञान लोकांना जर मिळालं तर ते चांगल्या प्रकारचं कंपोस्ट खत निर्मिती करू शकतील.
बरोबर. नक्कीच.
आणि हा त्यांनी प्रयोग जर केला तर त्या माध्यमातून कचऱ्याची निर्मितीच कमी होईल.
हा.
कचऱ्याची निर्मितीच कमी होणं म्हणजेच ज्याच्यातून कचरा निर्माण होतो, आता प्लास्टिक हा आता आपल्या फक्त भारतापुरता नाही तर पूर्ण जगभराची समस्या हा निर्माण झालेला आहे, प्लास्टिकची समस्या.
बरोबर.
म्हणून नागरिकांनी प्लास्टिकच्या वस्तूंपासून दूर राहणे म्हणजे कागदी वस्तूंचा वापर करायचा, पुनर्वापर होऊ शकेल अशा गोष्टींचा वापर करावा.
किंवा ज्याचा पुनर्वापर होऊ शकतो अशा गोष्टींचा वापर करायचा.
हे सगळ्यात जास्त चांगलं महत्वाचं आहे.
वा.
छोटे छोटे जे दुकानदार असतील, किराणा दुकानदार असतील किंवा इतर भाजीपाला विक्रेते असतील, यांनी सुद्धा जर ती व्यक्ती भाजीपाला घेण्यासाठी त्यांच्या कापडी पिशवीतून जर भाजीपाला घेऊन जात असेल तरच द्यायची, स्वतःची कॅरी बॅग ज्याला आपण म्हणतो त्या तिचा वापर टाळायचा.
हा हा हा. म्हणजे जुनी काळची लोक जसं करायची तसं करण्याची गरज आहे.
अगदी तशा स्वरूपाचं करणं आवश्यक,
वा वा. म्हणजे जर निर्मिती कमी झाली तर त्याचा खर्चही कमी होईल, खर्च कमी झाला तर तो आपल्याला अधिक योग्य ठिकाणी वापरता येईल.
खर्चही कमी होईल. हा, अगदी अगदी. आणि महानगरपालिकेचा अर्थ विभागाचा प्रमुख म्हणून त्या बाबीवर जो काही खर्च करण्याचा एक्सेस खर्च चांगल्या गोष्टीवर अजून डेव्हलपिंग गोष्टीवर वापरता येऊ शकेल, असं एक सजेशन माझं राहील.
एक्सेस खर्च होतो तो आपल्याला चांगल्या गोष्टींसाठी वापरता, गोष्टींसाठी वापर. वा वा, निश्चितच. <laughs> आम्ही सगळेजण नागरिक म्हणून निश्चितच तुमच्या या सगळ्या पंधरवड्यात सहभागी होणार आहोतच. पण या आमच्या विशेष संवाद कार्यक्रमात तुम्ही आलात आणि मनमोकळेपणानं बोललात. काही प्रश्न अधिकारी म्हणून तुम्ही उत्तर दिलीत, काही नागरिक म्हणून तुम्ही उत्तर दिलीत, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. हे होते लेखा विभागाचे प्रमुख माननीय धस साहेब. जर कचऱ्याची निर्मितीच कमी झाली तर त्याच्यावर होणाऱ्या प्रोसेसिंगचाही खर्च कमी होईल आणि निश्चितच लेखा विभागाला अधिकचा जो निधी आहे, जो या विभाजनावर किंवा कचऱ्याच्या व्यवस्थापनावर खर्च करावा लागतो, तो अधिक चांगल्या गोष्टींसाठी वापरता येईल. असे खूप उत्तम गोष्ट त्यांनी आपल्याशी आता शेअर केली. निश्चितच नागरिक म्हणून आपण सगळेजण याचा विचार करूयात आणि या कचऱ्याची निर्मिती कशी कमी होईल यासाठी अधिकचा प्रयत्न करूयात. भेटूयात पुढच्या भागात आपल्या नवीन पाहुण्यांसह. धन्यवाद.